नमस्कार मित्रांनो, मी गणेश मेढेकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गणेश मेढेकर व्लॉग्स. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आता 5 आणि आता आपण निघालो आहे गावाला जायला, म्हणजे आपल्या कोकणामध्ये गुहागरला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मे महिन्यामध्ये आपल्या गावांमध्ये लग्न असतात, तसेच आपली गावाची पूजा असते, गोंधळ असतात. तर तसंच आपल्या गावामध्ये आपल्या भावाचं लग्न आहे आणि तसेच आपली पूजा पण आहे. आता आपण निघालो आहे घाटकोपरवरून. मित्रांनो, आता वाजलेत 8 आणि आपण पोहोचलो आता पनवेलला. पनवेलपर्यंत आपल्याला ट्रॅफिक खूप मिळाली, पण आता मात्र आपल्या मुंबई गोवा हायवेवरती ट्रॅफिक काहीच नाही आहे, त्याच्यामुळे आपला प्रवास खूप छान होणार आहे. आणि आता बघूया आपण आपल्या गावाला किती वाजता पोहोचतोय ते. मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय आपल्या गावाला रात्री 2:45 वाजता आणि मस्त झोपलो वगैरे आणि आता मस्त उठून फ्रेश वगैरे होऊन आता आपण आलो आपल्या लग्न मंडपामध्ये. बघा, अशी तयारी सुरू आहे. रवी काका आता झाली नाही, लगेच तयारी सुरू झाली. आणि हे आपलं लग्न घर हे बघा. आणि आता हे होणारे सासरे. हे आपलं गाव आहे, मस्त छोटंसं गाव आहे आणि गावाकडची सकाळ आहे आणि लग्न गावामध्ये असल्याच्या नंतर एक मजा वेगळीच असते. मित्रांनो, ही आहे आपल्या गावची सुंदर पहाट आणि सुंदर नजारा. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बंदरावर आलोय, आपल्या गावाकडचं एकदम खास असं ठिकाण आहे आपलं, जे आल्याच्या नंतर इथे खूप आवडतं आपल्याला बसायला वगैरे. मित्रांनो, हा आपल्या गावाकडचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपलं ट्रॅव्हलिंग छोटीशी बघायला मिळाली आणि मंडपाची आपण थोडक्यात तुम्ही तयारी बघितलीत आणि आपल्या गावाचा थोडासा एक छोटासा नजारा. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, tata, bye bye, see you and take care.